थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू प्राध्यापक राम ताकवले यांची माहिती. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीद घेऊन लाखो अध्ययनार्थींना दुसऱ्यांदा शिक्षणाची संधी देण्याबरोबरच एक सर्जनशील प्राध्यापक म्हणून त्यांचा कार्यानंद मुक्त व दूरशिक्षणाच्या विकासासाठी सदैव कार्यरत आहे. हाडाच्या कर्तव्यदक्ष शिक्षकाचे वैशिष्ट्य म्हणजे उदारमते उदारपणे मुक्त हस्ते ज्ञानदान करणे होय. या प्रगतिशील विचारांचे पाईक प्राध्यापक राम ताकवले यांचा जन्म सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे झाला. त्यांचे वडील शिक्षक होते. झाले शालेय जीवनातील एक अभ्यासू विद्यार्थी म्हणून त्यांचा नावलौकिक होता. एकोणीसशे पंचावन्नमध्ये बी एस सी पदवी प्राप्त केल्यानंतर पुणे विद्यापीठातून एकोणीसशे एकोणसाठ साली एम एस सी भौतिकशास्त्र ही पद पदव्युत्तर पदवी संपादन करून फर्ग्युसन महाविद्यालयात व्याख्याते म्हणून का त्यांनी कार्य सुरू केले. एकोणीसशे एकोणसाठ रोजी ते पुणे विद्यापीठात आत्ताच्या सा म्हणजेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील भौतिकशास्त्र विभागात रुजू झाले होते. एक विद्यार्थीप्रिय, सर्जनशील व प्रयोगशील प्राध्यापक म्हणून त्यांची शैली सर्वांच्या हृदयात घर करत होती. त्याच काळात त्यां याच काळात एकोणीसशे साठमध्ये मध्ये शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आप्पासाहेब पवार यांची कन्या प्रभा पवार हिच्याबरोबर प्राध्यापक ताकवले यांचा विवाह झाला. एकोणीसशे बासष्ट ते पासष्ट या कालावधीत रशियातील मॉस्को विद्यापीठातून सैद्धांतिक भौतिक विज्ञान क्षेत्रात विशेष संशोधन करून त्यांनी पी एच डी ही सर्वोच्च पदवी संपादन केली. संशोधन कार्याबरोबरच आजतागायत ग्रामीण भागातील, विशेषतः सामाजिक व आर्थिक दुर्बल घटकातील व्यक्तींच्या शिक्षणाविषयी त्यांना आत्मीयता होती. एकोणीसशे एक शहात्तरमध्ये ते इंग्लंडला गेले. तेथून परत आल्यानंतर ते पुणे विद्यापीठाच्या विद्या परिषदेवर व कार्यकारी परिषदेवर निवडून आले. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली. या देशात शिक्षण घरोघरी व दारोदारी पोहोचवण्यासाठी शिक्षण संस्थांची हजारो फुलं उमलू द्या असा ते विचार मांडत.
तीन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी प्राध्यापक राम ताकवले यांची पुणे विद्यापीठातून कुलगुरू म्हणून नियुक्ती महाराष्ट्र शासनाने केली. त्यांच्या कार्यकाळात पुणे विद्यापीठाचे अनेक उपक्रम त्यांनी राबवले, अनेक योजना त्यांनी राबवल्या. त्यात मळलेली वाट सोडून नव्या मार्गाने विद्यापीठ पुढे नेण्याचा ते प्रयत्न करत होते. हे कार्य लक्षात घेऊन एक जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी महाराष्ट्र शासनाने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू म्हणून त्यांची नियुक्ती केली. या विद्यापीठाची रचनाच त्यांनी दूरदृष्टीपणे केली. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू म्हणूनही त्यांनी गौरवास्पद कार्य केले. ए I I चे अध्यक्ष, भारतीय भौतिकशास्त्र अध्यापक परिषदेचे अध्यक्ष, भारतीय शिक्षण संस्था आणि भारतीय निरंतर शिक्षण संस्था आणि महाराष्ट्र ज्ञान मंडळाचे संचालक म्हणून त्यांनी अनेकविध अशा संस्थांचे दिशादर्शक कर्तृत्व नेतृत्व केले आहे. विद्यापीठ आणि म्हणजेच केवळ बुद्धिवंतांचाच अड्डा आहे असे नाही, तर समाजातील गरिबातील गरीब गरिबाला विद्यापीठ आपले वाटले पाहिजे. समाज हीच प्रयोगशाळा मानून स्वतःच्या प्रकृतीची तमा न बाळगता ठरलेल्या ध्येयासाठी ते अहोरात्र कार्यरत असत. त्यांचा कार्यकाळ एक जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी ते तीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि एक जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव ते सात जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव असा होता. विचारांचे आदानप्रदान केल्याशिवाय ज्ञानात भर पडत नाही व प्रगतीची प्रगतीही होत नाही. धन्यवाद.